खडकवासला मतदारसंघ महाराष्ट्रात विशेष चर्चेत असलेल्या मतदारसंघांपैकीच एक. येथून सलग 3 टर्म जनसामान्यांचे प्रतिनिधित्व करणारे लोकप्रिय आमदार ठरलेत ते भिमराव अण्णा तापकीर. साधा माणूस आपला माणूस ही बिरुदावली ज्यांना शोभून दिसते तेच हे साधं सरळ आणि अति लोकप्रिय असे व्यक्तिमत्व. आज 1 सप्टेंबर, आमदार श्री.भिमराव अण्णा तापकीर यांचा वाढदिवस. खडकवासला मतदारसंघातील सामान्य जनतेच्या प्रेम आणि सदिच्छांनी आमदार भिमराव अण्णा हे न्हाऊन निघाले आहेत. गेल्या आठवडाभरापासून मतदारसंघात भिमराव अण्णांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. मागील 12 ते 13 वर्षात याच विकास पुरुषाने मतदारसंघात कोट्यावधी रुपयांची हजारो विकास कामे राबवून मतदारसंघ विकासाच्या राजमार्गावर आणलेला आहे. येथील सर्वसामान्य जनतेने भिमराव अण्णांना अक्षरशः डोक्यावर घेतलेला आहे. आज भल्या पहाटेपासूनच भिमराव अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी मतदारसंघातील सर्वसामान्य माणसांची धडपड आणि लगबग सुरू होती. खडकवासला मतदारसंघात आमदार भिमराव अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, भजन स्पर्धा आणि चष्मे वाटप करण्याचे स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत. धनकवडी पुणे येथील पूर्ती सोसायटीच्या आवारात हजारो नागरिकांनी त्यांना शुभेच्छा व सदिच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली आहे. पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, पुस्तके देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लगबग सुरू आहे. धनकवडी, सिंहगड रोड, वारजे, बाहुली रस्ता, खडकवासला सिंहगड परिसरासह शिवगंगा खोऱ्यातील त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक आणि लोकप्रतिनिधींसह समाजातील मान्यवर आवर्जून त्यांना भेटून शुभेच्छा देत आहेत.
सामाजिक उपक्रम जो आहे तो मी माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी भारतीय जनता पार्टी खडकवासला मतदारसंघ, त्याचप्रमाणे नगरसेवक, प्रभागाचे कार्यकर्ते हे त्या त्या भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करत असतात. आपण पाहिलं असेल की पाठीमागच्या वर्षीसुद्धा किमान 60 ते 70 कार्यक्रम मतदारसंघामध्ये झालेले होते. त्यावेळेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम झाले. विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे वारजा असेल, कोथरूड असेल या परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. सिंहगड रोडमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. धायरी गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. आणि आज माझ्या या परिसरामध्ये ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी पूर्ती सोसायटीमध्ये मी दरवर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर ज्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या तपासण्या होत असतात, नेत्र तपासणी असेल, त्यांना मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायची असेल तर मोफत या ठिकाणी आपण करत असतो. अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असताना ह्यावेळेस एक आध्यात्मिक सांप्रदायिकचा एक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे आपण पाहिला असेल की भजन स्पर्धा. एक माणसाला सुख, समाधान, आनंद मिळाला पाहिजे, आपण आनंदी सतत राहिलं पाहिजे, चांगले विचार मनामध्ये असले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण एक भजन स्पर्धा सुद्धा आयोजित केली. अशा प्रकारे वाढदिवस हा समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन या ठिकाणी साजरा करत आहे. सकाळपासून माझ्या मतदारसंघातली ग्रामीण भाग आहे, शहरी भाग आहे, या भागातील ज्येष्ठ नागरिक, तरुण सर्व या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, त्याचप्रमाणे आशीर्वाद देण्यासाठी खरं तर मला आवर्जून उपस्थित राहत असतात. मी उलट त्यांनाच बोलत असतो की तुमचाच आशीर्वाद ज्येष्ठांचा माझ्याशी असला पाहिजे. अशा प्रकारे जे जे येत असतात त्यांच्या शुभेच्छा मिळत असतात. आत्ताच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा फोन येऊन गेलेला होता. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोन येऊन गेला. भारतीय जनता पार्टी आमच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी फोन येऊन गेला. त्याचप्रमाणे आमचे माधुरीताई असतील, आमदार सिद्धार्थ शिरोळे असतील, या सर्वांचा या ठिकाणी शुभेच्छा देत असतात. एक मनाला आनंद वाटतो की आपला वाढदिवस हा या ठिकाणी चांगल्या उपक्रमाने साजरा होत असतो आणि सर्वजण त्यामध्ये सहभागी होत असतात. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.